नमस्कार मंडळी, Kamal Aher kitchen मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण भाकरवडी बनवणार आहोत. तर ती कशा पद्धतीने बनवायची चला मी तुम्हाला आजच्या रेसिपीमध्ये दाखवते. भाकरवडी बनवण्यासाठी जे साहित्य लागतंय ना ते बघू आपण. अर्धी वाटी इथे मी आपलं गव्हाचं पीठ घेतलं, 3 वाटी मैदा, हे 2 वाटी 1 वाटी ह्या वाटीने मेजरमेंट घेतलेलं. त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला एक चिमूटभर मीठ, ओवा आणि पीठ मळण्यासाठी आपल्याला तेल, मी तेल गरम करायला ठेवते आणि पीठ आपण चाळून घेऊ. आता इथे आपण आता सर्वप्रथम मैदा टाकला आहे. पहिला 1 वाटी घेतलेला तो टाकला, आता हा 2 वाटी मैदा, तो म्हणजे एकूणच 3 वाटी मैदा आहे. त्याच्यानंतर आपलं गव्हाचं पीठ अर्धी वाटी ते पण त्याच्यात घेतलं. मिश्रण चाळून झालं. त्याच्यामध्ये आता आपले ओवा आहे ना ते अशा क्रश करून ठेवलेले तरी पण मी करते, तो टाकले. आता आपलं जे थोडंसं मीठ घेतलेलं आहे ते पण टाकले. आता आपण ते मिश्रण आहे ना हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. ते वाटी जे तेल घेतलं ते मी असं कडकडीत गरम करून याच्यामध्ये टाकून घेतलं. आता इथं आपल्याला हाताने नाही, आपल्याला असंच चम्मचने मिक्स करायचे. तेल टाकल्यानंतर आपण चम्मचने मिक्स केलं, आता हाताने करून घेतलं असं एवढं. आता त्याच्यात आपण थोडं थोडं पाणी टाकून त्याचा एक असा गोळा तयार करून घेऊ. पीठ मळून झालं इथं, अशा पद्धतीने गोळा तयार करून घ्यायचा. आता आपण याला कमीत कमी 10 ते 15 मिनिटं असंच आपण झाकून ठेवू, तोपर्यंत आपण आपला मसाला तयार करून घेऊ. भाकरवडीच्या मसाल्यासाठी 2 चम्मच जिरे, बडीशोप, 2 चम्मच तीळ, 2 छोटे चम्मच खसखस, 2 चम्मच धने, हे आपण सर्व आता भाजून घेऊ. सर्व मसाले आपल्याला एकत्रच भाजून घ्यायचे. थोडंसं आपल्याला कलर बदलू द्यायचा त्याचा. सर्व मसाले इथे भाजून घेतले. आता याला थोडंसं आपण जाडसर बारीक करून घेऊ, असं एवढं जाड ठेवायचं. आता त्याच्यामध्ये आपल्याला अजून लागणारे साहित्य, छोटा चमचा हिंग घेतलं, मीठ 1 छोटा चम्मचभर, लाल मिरची पावडर, थोडा गरम मसाला, 1 छोटा चम्मच हळद. आता त्याच्यामध्ये आपण जे दळून घेतलेले आहे ना ते टाकून घेऊ.
छोटी वाटी शेव, 2 चमचे एवढं भाजून घेतलेले खोबरे, 1 चम्मच एवढी बडीशेप, खाताना खूप छान चव येते त्याची, थोडी अशी त्याच्यामध्ये कोथिंबीर, सर्व असं मिक्स करून बाकरवडीचा मसाला तयार झाला आपला. इथे आपलं पीठ पण 15 मिनटं झाले याला. आता आपण ते लाटून घेऊ. एवढा गोळा घेतला आहे, आता याला पातळ असं लाटून घेऊ आपण. पोळी लाटून झाली. आता आपण त्याच्या अशा कडा कट करून घेऊ साईड, म्हणजे आपण चौकोनी आकार करू तिचा. आंबट चिंच आणि गुळाची चटणी बनवून घेतली, ती आपण थोडी याच्यावरती लावून घेऊ. मिश्रण चव बाजूने पसरून घेतले. हळूहळू असे वळवायचे. कडा आपल्या साईडला काढून टाकू. थोडीशी अशी प्रेस करायची आपण, म्हणजे तळताना आपला मसाला हा निघणार नाही. आता ह्याच पद्धतीने सर्व बनवून घेऊ. बाकरवडीची रेसिपी तयार झाली. तुम्ही बनवून बघा. माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.